नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. shubhvivah या मालिकेत आपण बघणार आहोत की आता आजी मात्र रागिणीला म्हणतात की मला देवळामध्ये जाऊन वस्त्रदान करायचं आहे, तर पौर्णिमा तू सुद्धा माझ्यासोबत चल. तर ती म्हणते मी कशाला, तुम्हाला दान करायचं आहे ना. तर तेव्हा आजी तिच्यावर चिडतात, तुझं म्हणजे असं आहे ना, तुला प्रत्येक गोष्टी अगदी फोडून सांगावं लागतात. अगं आता माझं वय झालं आहे, मला चक्कर वगैरे आली तर नको का कोणी सांभाळायला. तर रागिणी म्हणते आई तू काळजी करू असते. इकडे आता रागिणीला प्रचंड राग येत असतो आणि ती चाव्या हातातल्या वर खाली करत असते. असं करताना मात्र तिच्या हातातल्या चाव्या पडतात आणि बाहेर गेलेली भूमी पुन्हा मागे डोकावते आणि खाली पडलेल्या चाव्या उचलताना बघून खूपच हसू लागते. इकडे मात्र रागिणीला आता भयंकर राग येत असतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता परितोष सांगू लागतो की भूमी आता प्रधानांच्या घरांवर रेड पडणार आहे आणि तेव्हा रागिणी विचारू लागते की कधी पडणार आहे, तेव्हा पोलीस सांगू लागतात की 1 तासामध्ये पडणार आहे. इकडे मात्र आता हा सगळा प्रकार रागिणीचा मुलगा बघतो आणि तो आता टेन्शन आलेला असतं, नक्की आता पुढे घडणार तरी काय. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.